हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
एक गार पगाऱ्या म्हणून यायचा, गार वळीणारा यायचा. मग तो काय करायचा, आल्याच्या नंतर येत होता, इथल्या पूर्वजांना माहीत आहे, तो काय करायचा, घरी आल्याच्या नंतर आमच्या घरी येत होता. आमच्याकडं मोठे मोठे वाडे आहेत, तर मग आल्याच्या नंतर आमच्या घरी कोण असायचं, आजी आजी असायच्या. मग आजी असल्याच्या नंतर तो गार वळव्या काय करायचा, घरी यायचा. मग म- आजीला म्हणायचा, आजी तुमची नदीकडे जमीन किती आहे? मग आजी म्हणायची इकडं दहा एकर आणि माळाकड तिकडं दहा एकर. मग आजीला म्हणायचा, तुमची नदीकडली मी गारा बांधून टाकतो, मग तुमच्या नदीकडं गारा पडणार नाहीत असं म्हणायचा. मग ते काय करायचं, आजी म्हणायच्या हो बांधून टाक. मग आजी काय करायच्या, मग ते एक काय करायचा, एक तांब्यात पाणी घ्यायचा आणि मंत्र म्हणायचा आणि नदीकडं तो फेकायचा. आणि लगेच काय करायचं, आजी आमच्या आजी काय करायच्या की त्याला मग त्यावेळेस पैशाच्या स्वरूपात मोबदला नव्हता, मग एक शेरभर ज्वारी किंवा गहू त्याला देत असायचे. पण त्या गार पगाराला पक्का माहीत होतं, जिथं जिथं काळी जमीन आहे तिथं गारा पडतात. मग ते काय करायचा, आमच्या माळाकडल्या जमिनीच्या गारा बांधत नव्हता, कारण की त्याला पक्का माहीत होतं माळाकडच्या जिथं खरपानाची जमीन आहे तिथं गारा पडतात. मग तो गार पर्या काय व्हायचा, तो निघून जायचा. पण ते गोष्ट लक्षात ठेवा की ते काय करायचा, जिथं जिथं काळी जमीन आहे तिथल्याच गार बा गारा बांधायचा. म्हणून त्यावेळेसचा ते तज्ज्ञच होता, म्हणून हे माहीत असावं म्हणून सांगायलो. तर गारपीट होण्याची कारणं ही देखील काय करा तुम्ही एक तारीख लक्षात ठेवायचं. दरवर्षी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च महाराष्ट्रामध्ये गारपीट होते, म्हणून ही कॅलेंडरवर हे देखील राईटच करून ठेवा. दरवर्षी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च गारपीट होते, पण संपूर्ण महाराष्ट्रात होत नाही. तर महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार दोनशे साठ गाव आहे, तर गारपीट फक्त पन्नास ते साठ गावामध्ये होते. मग आपण काय करायचं की दरवर्षी आपला नंबर लागत नाही, पण नेमकं गारपीट कुठं होते हे तुम्हाला सांगतो. या गारपिटीसाठी मला या पंधरा वर्ष अभ्यास करायला वेळ लागला. तर याची खरे कारणं सांगतो की ही गारपीट नेमकी कुठं होते. तर त्याच्यामधलं एक, जिथं डोंगर आहे त्या डोंगरावर गारपीट होते. समजा एखादा इथं डोंगर आहे, तर डोंगराच्या बाजूला इकडं काळीची जमीन असली तर त्या डोंगरावर इतकी गारपीट होईल, पण त्या काळ्या जमिनीवर गारपीट होणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. आणि दुसरं, जिथं खडकाळ जमीन असते, जिथं खडकाळ जमीन आहे तिथं देखील गारपीट होते. जिथं जिथं डोंगराळ भाग आहे त्या डोंगराळ भागात देखील गारपीट होते. आणि जिथं कॅनल आहे, समजा कॅनलचं पाणी जिथं असतं ते कॅनल जिथून गेलेलं आहे त्याच्या बाजूनं इकडून एक किलोमीटर आणि इकडून एक किलोमीटर गारपीट होते. आणि जिथं मोठं धरण आहे, धरणाच्या बाजूला चारही बाजूनं एक किलोमीटरच्या अंतरानं गारपीट होते. जिथं नदी आहे, नदीच्या बाजूला इकडून एक किलोमीटर आणि इकडून एक किलोमीटर गारपीट होते. आणि गारपीट नेमकी कुठं होत नाही, कुठं? ज्या भागात काळीची जमीन आहे, जिथं ब्लॅक सॉईल आहे तिथं गारपीट होत नाही. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. म्हणजे काळीची जमीन जिथं ब्लॅक सॉईल असते, काळीची जमीन असते, तिथं गारपीट होत नाही, झाली तरी बोरा एवढी होती. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर गारा पडण्यासाठी दोन गोष्टी लागतात. एक, हवा उंच जायला हवी आणि त्या हवेमध्ये बाष्पाचं प्रमाण असायला हवं. तर या गारपिटीबद्दल सांगतो. तुमच्या इथं गारपगार येत होता का गार बांधणार कधी? पूर्वी लहान पूर्वजांना माहीत असेल गारपगार. तर आमच्या इथलं सांगतो की पूर्वी काय करायचं, म्हणजे जवळपास पन्नास साठ वर्षाखाली.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.